हॅलो नमस्कार, मी प्रियांका स्वागत करते तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजचा पानगळा परफेक्ट कसा कटिंग करायचा हे बघणार आहोत. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे मी पेपर घेतलेला आहे, तर हा पेपर अशा पद्धतीने बंद साईडने घ्यायचा आहे आणि बंद साईडने ब्लाऊजची मापं टाकायची आहेत. तर सर्वात अगोदर आपल्याला ब्लाऊजची उंची टाकायची आहे. तर ब्लाऊजची पूर्ण उंची आहे 12, तर त्यात आपल्याला 1 इंच ॲड करायचे आहे 13. तर हा टेप अशा पद्धतीने ठेवायचा आहे, बंद साईडने 13 इंचाला मार्किंग करायचे आहे आणि बंद साईडने शोल्डरचं माप टाकायचं आहे. तर शोल्डर आहे आपलं 5.5 इंच, तर 5.5 इंचाला अशा पद्धतीने मार्किंग करायचे आहे आणि मार्किंग करून झाल्यावर तिथून खाली मुंड्याचं माप टाकायचं आहे आणि मुंडा देखील आहे आपला 5.5 इंच. तर अशा पद्धतीने ही मार्किंग करून घ्यायची आहे. तर मुंड्याची मार्किंग केलेली आहे, इथं आपल्याला छातीचं माप टाकायचं आहे. तर हा ब्लाऊज आहे 32 साईजचा, तर 32चा चौथा भाग करून घ्यायचा आहे 8 आणि त्या 2 इंच ॲड करायचे आहेत 9 आणि 10. तर हा टेप बरोबर अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि 10 इंचाला मार्किंग करायचे आहे आणि या 10 इंचातनं अर्धा इंच कमी करायचं आहे आणि खाली 13 इंचाला मार्किंग केलेले आहे. तिथं अशा पद्धतीने हा टेप ठेवायचा आहे आणि 9.5 इंचाला मार्किंग करून आखून घ्यायचा आहे. तर कमरेची मार्किंग करून झालेली आहे, तर मार्किंग केलेली आहे त्यावरतीच अशा पद्धतीने आखून घ्यायचं आहे. तर परफेक्ट पानाचा आकार कसा द्यायचा आपल्या या ब्लाऊजला याची खूप सोपी पद्धत सांगणार आहे. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हालाही समजेल. अगदी तुम्ही नवीन शिकत असाल तरी हा व्हिडिओ बघून तुम्हाला हा आकार सहजच देता येईल. तर मुंड्याला गोलाकार देण्यासाठी या काटकोनातून 1.25 इंचाला मार्किंग करायचे आहे आणि अशा पद्धतीने हा गोलाकार देऊन घ्यायचा आहे. एकदम हलकी हाताने हा आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने हा आकार आपला देऊन झालेला आहे. तर गळ्याची मार्किंग करण्यासाठी बंद साईडने 2.5 इंचाला मार्किंग करायचे आहे आणि ब्लाऊजचा खोल गळा टाकायचा आहे. तर ब्लाऊजचा खोल गळा आहे 10 इंच, तर टेप अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि 10 इंचाला मार्किंग करायचे आहे. आणि मार्किंग करून झाल्यावरती तिथून खाली म्हणजेच तिथून पुढे 2.5 इंचाला मार्किंग करायचे आहे आणि हा चौकोन आपल्याला आखून घ्यायचा आहे. तर पानगळ्याचा आकार कसा द्यायचा याच्या काही ट्रिक्स सांगणार आहे, या जर तुम्ही फॉलो केले तर तुम्हाला देखील परफेक्ट असा पानगळा तयार करता येणार आहे. सो नक्की या ट्रिक्स तुम्ही फॉलो करा, तुमचाही गळा खूप छान असा तयार होणार आहे. तर हा पानगळा जर तुम्हाला देता आला तर यापासून तुम्ही खूप सारे डिझाईन तयार करू शकता. तर त्यासाठी मी काही ट्रिक्स सांगणार आहे, ह्या तुम्ही नक्की फॉलो करा आणि अशा पद्धतीने हा गळा नक्की तयार करा. तर खालच्या साईडने 2.5 इंचाला मार्किंग करायचे आहे आणि मार्किंग करून झाल्यावरती वरच्या साईडने देखील शोल्डरपासून हा टेप अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि 2.5 इंचाला मार्किंग करायचे आहे आणि तिथून पुढे देखील अर्ध्या इंचाला मार्किंग करायचे आहे आणि खाली 2.5 इंचाला मार्किंग केलेले आहे, तिथून पुढे देखील अर्ध्या इंचाला मार्किंग करायचे आहे. तर या काटकोनातून 1.5 इंचाला मार्किंग करायचे आहे आणि हलक्या हाताने हा आकार आपल्याला देऊन घ्यायचा आहे, मार्किंग केलेले आहे त्यावरतीच. तर एकदम हलक्या हाताने डॉट डॉट करत अशा पद्धतीने हा आकार आपल्याला देऊन घ्यायचा आहे आणि फेंट आकार देऊन झाल्यावरती डार्क आकार देखील देऊन घ्यायचा आहे आणि आकार दिलेला आहे त्यावरतीच कटिंग देखील करून घ्यायचे आहे.
तर अशा पद्धतीने जर तुम्ही मार्किंग केले आणि हा आकार जर दिला तर तुमचाही आकार परफेक्ट असा हा तयार होणार आहे. तर नक्की तुम्ही हा पानगळा अशा पद्धतीने तयार करून बघा, परफेक्ट असा तुमचा पानगळा तयार होणार आहे. तर यावरती डार्क मार्किंग करून घ्यायचे आहे आणि मार्किंग केलेले आहे त्यावरतीच कटिंग देखील करून घ्यायचे आहे. तर हा गळा कसा तयार करायचा हे मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये खूप सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असावा, आपला आजचा हा पानगळा आकार देण्याची पद्धत आवडली असावी. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, जेणेकरून जरी नवीन कोणी शिकत असेल तरी आपला आजचा हा व्हिडिओ बघून त्यांना देखील परफेक्ट असा पानगळा तयार करता येईल. सो व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्कीच सांगा तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला, आपली आजची ही पद्धत कशी वाटली पानगळा तयार करण्याची. तसेच आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर ब्लाऊजचा पंचकोनी गळा कसा कट करायचा याचाही व्हिडिओ बनवलेला आहे. जर चॅनलवरती नक्की नवीन असाल तर नक्की एकदा चेकआउट करा आणि व्हिडिओ बघा. खूप सोप्या पद्धतीने ब्लाऊजचा पंचकोनी गळा कसा कट करायचा, आकार कसा द्यायचा हे त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. सो नक्की एकदा बघा व्हिडिओ आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. तर कटिंग करून झाल्यावरती आपला हा पानगळा बघू शकतो, परफेक्ट असा आपला हा आकार तयार झालेला आहे. सो तुम्हाला हा आकार कसा वाटला कमेंट करून नक्कीच कळवा. माझी पद्धत कशी वाटली हे देखील कमेंट करून नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि अजून कोणकोणते व्हिडिओज तुम्हाला बघायला आवडतील हे देखील मला कमेंट करून नक्की सांगा. तसे व्हिडिओ बनवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. सो आपला आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. भेटू तशाच छानशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.